आषाढी एकादशीच्या पावन पर्वाचं औचित्य साधून जाफराबाद शहरातील भाविकांनी मोठ्या उत्साहामध्ये दिंडी काढली. गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेनुसार याही वर्षी शहरातील मुख्य मार्गावरून काढण्यात आलेल्या या दिंडीमध्ये महिला, पुरुष, आबालवृद्ध अशा सर्वच वयोगटातील भाविक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणेच यंदाही शहरातील सर्व मुख्य मंदिरांना भेटी देत दर्शन घेऊन ही दिंडी पुढे मार्गस्थ झाली. विठ्ठल नामाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणामध्ये निघालेल्या या दिंडीनं संपूर्ण शहरामध्ये चैतन्य निर्माण केलं. भाविकांचा उत्साह आणि भक्ती या दिंडीचं मुख्य वैशिष्ट्य ठरलं.
पूर्वीपासून ही परंपरा दरवर्षी आषाढी एकादशीच्या निमित्तानं दत्त मंदिर इथून निघून पूर्णा नदीपर्यंत जाते. तिथं आरती होते आणि पूर्ण संपूर्ण गावामधून पालखीचे दर्शन घेतात लोक, भाविक मंडळी, आणि आनंदात हा सोहळा संध्याकाळी 6पर्यंत आणि पुन्हा मंदिरावर वापस येतो.
कसा कार्यक्रम कसा असतो तो? कार्यक्रम कसा?
साऱ्या मंदिरापर्यंत तिथं जाऊन बाया फुगडी खेळतात, भक्तिमय आनंदामध्ये सारे भाविक आनंद घेतात. प्रत्येक गावातल्या प्रत्येक मंदिरावर जाऊन पालखी आमची पुन्हा मंदिरावर येते.
दरवर्षीप्रमाणे याही दिंडी सोहळा पार पडत आहे. दत्ता मंदिरापासून सर्व मंदिरं घेत पुन्हा नदीवर, पुन्हा इकडं ब्राह्मण गल्ली व दत्त मंदिरात सांगता होतो.
प्रतिनिधी राहुल गवई, NTV news Marathi, Jafrabad, Jalna.